Ahmednagar शहराजवळ असणाऱ्या वडगाव गुप्ता या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये अनेक नागरी समस्या असून यामध्ये प्रामुख्याने कचराकुंडीची समस्या आहे. तर दुसरी समस्या ही विद्युत वाहक तारांवरती झाडांच्या फांद्या वाढल्याने त्या तारांना स्पर्श करत असून त्यामुळे जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ शकते. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, परंतु या दोन्ही समस्यांकडे ग्रामपंचायत सदस्य व सरपंचांचे दुर्लक्ष आहे. या दोन्ही समस्या सोडविण्यासाठी ग्रामसभा बोलवण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी या दोन प्रमुख विषयावरती आवाज उठवला असता सरपंचांनी ग्रामस्थांना अवाच्य भाषेत दमबाजी केल्याचे आढळून आले. त्यामुळे ग्रामसभेमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घनकचरा प्रकल्प अंतर्गत ग्रामपंचायतसाठी 10 लाख रुपये मंजूर झाले असून या 10 लाख रुपयांमध्ये सध्याची कामे केली जात आहेत. ती अत्यंत निकृष्ट असून त्यामुळे आलेला निधी हा वाया जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांना अशोक डोंगरे, लक्ष्मण गव्हाणे, ग्रामपंचायत सदस्य वडगाव गुप्ता, बाबासाहेब डोंगरे, सोसायटी चेअरमन यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे की ग्रामसभा पुन्हा आयोजित करून आमच्या मागण्या मागण्याची संधी द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
29/8/2024 रोजी आमची गावची ग्रामसभा झाली, जी 15 ऑगस्टला होण्या अपेक्षित होती, ती 29/8 रोजी घेतली. ग्रामसभेत बऱ्याच विषयावर आम्ही चर्चा करणं अपेक्षित होतं. आम्ही त्यास 3 दिवसापूर्वी अगोदर अर्जही पण दिले होते. सदर अर्जावर चर्चा न होता फक्त उडवउडीची उत्तरे दिलेत. घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, पाणी पिण्याचा प्रश्न इत्यादी बरेचसे प्रश्न होते. पण या प्रश्नावर, एकाही प्रश्नावर चर्चा करणं टाळलं आणि मनमानी कारभार चालू केला. मी ज्याला माईक देईन त्यांनीच बोलायचं, मी अध्यक्ष आहे, मी म्हणून तशीच ग्रामसभा होईल इत्यादी प्रश्नावर म्हणजे नाही का पूर्णतः उडवाउडीचे कामं केले. सदर आम्ही या ग्रामसभेविषयी माननीय गट विकास अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्ज केलेला आहे व आम्हाला ह्या ग्रामसभा पुन्हा होणे अपेक्षित आहे. आमच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात 10 लाख रुपयाचे काम मंजूर झालेले आहे. 6 महिन्यापूर्वी हे काम केलेलं आहे. तर सदर काम अतिशय निकृष्ट आहे. म्हणजे कोणत्याही इथं काम करताना कोणतेही भविष्यात या कामाचा उपयोग, फायदा काय काही पाहिलं नाही. फक्त काम पाहायचं म्हणून करायचं म्हणून करायचं अशा पद्धतीचे काम केले. याच्यातून ना ह्या हौदातून ना कचरा काढता येणार आहे, नाही काही करता येणार आहे. सदर आता कचरा पाहिला असता हौद भरून कचरा खाली पडलाय. 10 लाख रुपये अक्षरशः गावच्या पाण्यात घातलेत. ह्या कामाचा काहीही उपयोग नाही झाला. लोकांच्या आरोग्यास धोका आहे. लोकांनी वारंवार तक्रारी केल्या. तक्रार केली का कोणी काही बोललं तर त्याला दम दिला जातो, त्याला सांगितलं जातं का तक्रार करायची नाही, काय असेल ते आमच्याकडे येऊन सांगा, बाकीच्या बाहेरच्यांना कोणाला काही सांगायचं नाही. ही फक्त हुकुमशाही पद्धत चालू आहे आमच्या आता सध्या. आणि याकडे गट विकास अधिकारी, मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावावर आम्ही अर्ज दिलेत. यांनी आमच्या अर्जावर योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा आहे.
29/8/2024 रोजी ग्रामसभा ठरवलेली होती.
त्या ग्रामसभेमध्ये विषय होता 595 गट नंबरमधील जे क्षेत्र आहे ते विखे फाउंडेशनला देऊ नये म्हणून. तो विषयावरती आम्ही वारंवार चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी, अध्यक्ष सरपंचच होते, त्यांनी सर्वांनी मिळून फक्त उडवडीचे उत्तर देत तो विषय पूर्णपणे टाळला. तर आम्ही प्रत्येक वेळेस त्याची चर्चा करण्यासाठी विनंती केली, पण त्यांनी तो आम्ही नंतर करू आणि नंतर बघू असे उडवडीचे उत्तर दिले आणि ग्रामसभा घेण्याचा अधिकार माझा आहे, मी घेईन, मी ज्यावेळेस ठरवीन त्याच वेळेस ग्रामसभा होईल, तशी होणार नाही, असे उडवडीचे उत्तर दिले आणि सभा तहकूब करण्याऐवजी संपवून टाकली, बंद केली आणि नंतर काय असेल ते बघू, काय करायचं ते करून घ्या, असे आरावारीची भाषा करत त्यांनी सभा संपून टाकली.